मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट, अडीच कोटी रुपयांची सुपारी. बीडमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा घातपात करण्याचा कट बीडमध्ये एका बड्या नेत्याने रचल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या संदर्भात जालन्याच्या पोलीस अधीक्षकांना जरांगे पाटलांचे सहकारी गंगाधर काळकुटे यांनी निवेदन दिले आहे. पोलिसांकडून तपासाला सुरुवात करण्यात आली असून दोन आरोपींना पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात देखील घेतलं आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा घातपात करण्याचा कट बीडमधील एका बड्या नेत्याने रचला होता, याचा भांडाफोड झाला आहे. यामध्ये दादा गरुड आणि साळवे या व्यक्तीच्या माध्यमातून बीडमधील नेत्याने जरांगे पाटलांच्या सहकारी अमोल खुणे याच्याशी संगनमत केलं, त्याला अडीच कोटी रुपयांची ऑफर दिली. या दरम्यान बीडमध्ये अनेक बैठका देखील झाल्या ची माहिती समोर येत आहे. या संदर्भात स्वतः मनोज जरांगे पाटील हे जालना पोलीस अधीक्षकांना रात्री दोन वाजता भेटल्याची माहिती मिळत आहे. या संदर्भात पोलिसांनी तपास सुरू केला असून जालना स्थानिक गुन्हे शाखेने अमोल खुणे आणि दादा गरुड या दोघांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं आहे. हत्येचा कट कसा रचला गेला याचे व्हिडिओ आणि पुरावे देखील असल्याची माहिती मिळत आहे. या संदर्भात पोलिसांच्या तपासात नेमकं काय समोर येतं आणि बीडमधला तो बडा नेता कोण आहे हे पाहणं आता महत्त्वाचं असेल.